यूट्यूबवर येणाऱ्या जाहिरातींच्या माध्यमातून तुम्ही मोठी मिळकत करू शकता. यूट्यूबवर जेव्हा कोणी तुमचा व्हिडिओ पाहतो आणि त्यावर जाहिरात प्ले केली जाते तेव्हा तुम्हाला पैसे मिळतात. यूट्यूबर्सला मिळणारे पैसे देखील वेगवेगळ्या कंटेंटवर वेगवेगळ्या जाहिरातीनुसार बदलतात. जाहिरातींच्या माध्यमातून तुम्ही चांगली कमाई करू शकता. ब्रँड प्रमोशनच्या माध्यमातून कमाई तुम्ही चांगली करू शकता. ब्रँड प्रम प्रमोशन हे यूट्यूबवरून कमाईचं एक चांगले साधन मानले जाते, परंतु हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा तुमच्याकडे भरपूर सदस्य असतील. तसेच जेव्हा तुम्हाला मोठ्या ब्रँडची जाहिरात करण्याची संधी मिळेल तेव्हाच तुम्ही ब्रँड प्रमोशनमधून चांगले पैसे कमवाल. तसेच जर तुम्हाला लहान ब्रँड्सची जाहिरात करण्याची संधी मिळाली तर ती गमावू नका, कारण यामुळे मोठ्या ब्रँड्सकडून करार मिळण्याची शक्यता असते. तुमचे स्वतःचे उत्पादने विकून तुम्हाला चांगली मिळकत करता येते आणि असे अनेक यूट्यूबर्स आहेत जे फक्त यूट्यूबवर स्वतःचा व्यवसाय देखील चालवतात. असे यूट्यूबर्स त्यांच्या यूट्यूबर्स व्हिडिओद्वारे त्यांच्या उत्पादनांची जाहिरात देखील करतात आणि त्यांची विनामूल्य विक्री केली जाते. तसेच त्यांचे व्हिडिओ देखील खूप पाहिले जातात आणि त्यामधून मोठी कमाई गुगल ॲडसेन्सच्या माध्यमातून मिळवल्या जाते.